नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Tuzi Honar Nay Mi Lavar. गाण्याचं नाव आहे तूझी होनार नाय मी लवर. हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha आणि Payal Varthe. निर्माता, दिग्दर्शक आणि गीतकार आहे पंढरी गवली. गायक आहे यतीन वाढाण आणि सुहानी जाधव. डान्स कोरिओग्राफी आहे संतोष पटेल. सहकलाकार रोशन शिंदे, हार्दिक गिरहाने, प्रशांत परेड, अमोल जाबर, प्रशील उत्तेज, अनुष्का हेमाडी, भूमी घरत, कशिश सिंह आणि कनिष्का रमन. म्युझिक स्टुडिओ आहे Vishal brother studio. Mix master आहे DJ Rohit Daware. Videography आणि एडिटिंग आहे MZ आणि YB. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गवली म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच येणारे नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.